घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार.
आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
पलूस हा सधन तालुका आहे. हा तालुका शेती, कृषी, औद्योगिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, सहकार, राजकारण अशा सर्वच क्षेत्रात आघाडीवर आहे. मात्र आता अवैध व्यवसायातही आघाडीवर असणारा तालुका म्हणून ओळखला जाऊ लागलाय. संबंधित खात्याच्या आशीर्वादानेच पलूस शहरासह तालुक्यात अवैध व्यवसाय सुरू आहेत. पलूस शहर व तालुक्यात मटका व्यवसाय तेजीत आहेत. शहरातील जुने बसस्थानक परिसरात तर शासकीय कार्यालयाला लाजवतील अशी कार्यालये मटका व्यावसायिकांनी थाटली आहेत. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर, गावओढा परिसर व शहरात अन्यत्र मटका उघडपणे सुरू आहे. रामानंद नगरसह तालुक्यातील अन्य गावातही मोठ्या प्रमाणात मटका व्यवसाय सुरू आहे. यावर पोलिसांचे नियंत्रण नाही की पोलिसांच्याच आशीर्वादाने सुरू आहे, असा सवाल नागरिक विचारत आहेत. Bureau report, seven star news.